चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
परभणी घटनेच्या निषेधार्थ कोथळी बंद, शासकीय सेवा, बँका, पतसंस्था, अत्यावश्यक सेवा सुरळीत. परभणी घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 17 डिसेंबरला सकाळपासूनच कोथळी 100% बंद ठेवून घटनेतील पीडितांना न्याय मिळवून द्यावा व दोषीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. संविधानाची विटंबना करणाऱ्या संविधानद्रोही आरोपीसह याचा मास्टरमाइंड असलेल्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्यासाठी बौद्ध समाजाच्या व सर्व संविधान प्रेमींनी कोथळी कडकडीत बंद ठेवून जाहीर निषेध नोंदवला. शासकीय सेवा, बँक, पतसंस्था व अत्यावश्यक सेवा वगळता कोथळी बंदला 100% प्रतिसाद मिळाला. सकाळ सत्रात एसटीच्या फेऱ्याही रद्द झाल्याने प्रवासी व विद्यार्थ्यांचे हाल झाले. दुपारनंतर एसटी सेवा पूर्ववत झाली. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाबद्दल आदर वाटावा, आदर्श घ्यावा यासाठी परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती. ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्याची घटना परभणी येथे घडवण्यात आली. या घटनेचा निषेध म्हणून संविधान प्रेमींनी एक आंदोलन उभारले होते. त्या आंदोलनाच्या घटनेनंतर पोलिसांनी संविधान प्रेमीवर केलेल्या अमानुष मारहाणीने शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा आंबेडकरी तरुण संविधानाच्या रक्षणार्थ पोलीस कोठडीत शहीद झाला. या घटनेच्या निषेधार्थ व सर्व आंबेडकरी व संविधानप्रेमी जनतेच्या वतीने कोथळी बंद पुकारला होता. बंद काळात दिवसभर जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, बीट अंमलदार जालिंदर पाटील, भूषण महापुरे, पोलीस पाटील किरण खंडागळे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.